नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 66 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली 37 क्विंटल, किमान दर 3600 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली 840 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 5175 रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 890 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती बारामती जळूची आवकाली 14 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 4500 रुपये जात आहे.